देशाची राज्याची जोपर्यंत जनगणना होत नाही तोपर्यंत सर्व जातीला न्याय मिळत नाही. सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक आरक्षण जे मागतात त्यांना जातीनिहाय जनगणना झाल्यास यावर मार्ग निघू शकतो, असे प्रतिपादन यावेळी Nana patole यांनी केले.
प्रत्येक जातीला जे मागास जाती आहेत त्या मागास जातीला आरक्षण मिळावं ही अपेक्षा ठेवणं काही चुकीचं नाही, पण त्याच्यासाठी जे काही संविधानिक जे प्रावधान आपल्याजवळ आहे, ती जात मागासली आहे की नाही, सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक हे तीन मुद्दे त्याच्यामधले येतात आणि त्या आधारावर जे समाज या पद्धतीचं आरक्षण मागतात त्याचे जातीनिहाय जनगणना त्या पद्धतीची केली, कारण की 1931च्या नंतर आपल्या देशामध्ये जातीनिहाय जनगणना झाली नाही म्हणून हा वाद निर्माण होतो आहे आणि म्हणून जातीनिहाय जनगणना हाच याच्यातला एक पर्याय आहे, तो सरकारने करावा. हे वाद निर्माण करणं न करणं, कोण राजकारण करतो त्याला भाग नाही, सोल्युशन निघणं, त्याच्यातला मार्ग निघणं आणि त्या त्या समाजाला न्याय देणं हाच आपला संविधानिक त्याच्यामधला मार्ग आहे. आणि म्हणून जातीनिहाय जनगणना व्हावं तरच याला हे राजकारणाच्या पलीकडचं इश्यू आहे, हा न्याय देण्याची प्रक्रिया आहे, त्या माध्यमातून व्हावं अशी अपेक्षा आमची काँग्रेसची आहे.